नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले साडेसहा. <clears throat> मी चाललो ड्युटीवर आता. परी परी उठली बघा. परी गुड मॉर्निंग. मी जाऊ ना कामावर? तुला काय आणायचं आहे कामावरून आल्यावर? अजून
सायकल बबल हा चमची हा
बबल गन, अजून चमची. बरं ठीक आहे. बघा परीला काय काय पाहिजे कामावरून आल्यावर बघा मी. ठीक आहे परी, परी बाय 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 बाय.
हा बाय
येतो मी कामावरून. हा तुला सगळे घेऊन येईल. Okay bye bye. परी पप्पा आले ड्युटीवरून.
हा आले हिंदी का
तुला काय आणलंय? Kinder Joy. Thank you पप्पाला.
Thank you
इकडं इकडं पप्पाकडे बघून.
thank you.
यो welcome. हां चला आता घरात चला, चला घरात चला, चला चला घरात. काय करते कोमल?
परीने बघ ना किती शेव शेव
काय एवढी गाणं करता का? एवढी गाणं केली हो ना?
शेव सँडविच
बापरे.
शेव सँडविच
काय करते तू? मोबाईल बघते का आता?
हा
काय बघते मोबाईलमध्ये? काय फोडून देऊ? मम्मीकडनं फोड, मम्मीकडनं फोड.
चुप चुप बोल चुप चुप बोल.
नीट
पापाला पाणी आणजा लवकर. नको आणू जा. पाहू दे बरं कोमल किंडर जॉयमध्ये काय? पाहू दे किंडर जॉयमध्ये काय निघाला परीच्या.
वाव पिल्लू डॉक्टर गर्ल डॉक्टर गर्ल थांब ना, जोडू नको, जोडू नको.
परी काय ते किंडर जॉयमध्ये? पाहू दे. अगं थांब ना, नीट पाहू दे काय निघालंय. पाहू दे का काय ते डॉक्टरांचं?
डॉक्टर गर्ल डॉक्टर डॉल डॉक्टर डॉल
ए परी डॉक्टर डॉल निघाली का किंडर जॉयमध्ये? बघ डॉक्टर डॉल
काय
हे बघ.
हे बघ. अरे वा छान आहे का?
पोझिशन कुठे तिथं?
इंजेक्शन
इंजेक्शन नाही दिला.
हा वाटते किती माडी माडी
डॉक्टर डॉल आहे ती. किंडर जॉयमध्ये निघाली बघा. परीच्या किंडर जॉयमध्ये डॉक्टर डॉल निघाली आहे ना परी? छान आहे डॉक्टर डॉल. पाहू दे पप्पाला, बघू दे ना, दाखव ना. डॉक्टर डॉल कुठे आहे? डॉल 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 कुठे?
दोन ये
हां ती आहे का? छान आहे का?
हा थांब ना, अरे थांब ना, ते कोण इथे ये चिकन कोप चाचे
पाहू दे, पाहू दे ना पप्पाला, पाहू दे ते. थांबले ना, किती थांबू?
हे घ्या पाणी.
काय काय केलं तू?
ये नाही चालेल नाही
मम्मीला त्रास दिला का तू? नाही ना? नक्की?
हा
अजून काय केलं तू? हां अजून काय केलं?
रडली, त्रास दिला.
रडली का तू? काय का परी रडली तू?
काय
सायकल चालवली का आज? नवीन सायकल कुठं आण आपली? जा नवीन सायकल घेऊन जा, नवीन सायकल आण जा.
हा नाही
नवीन सायकल तुझी पाहू दे नवीन सायकल. हां काढ दिला. कोणी आणली? काकाने आणली?
इथं बोल तिथं
अरे वा छान आहे का? बघा परीची नवीन सायकल तिच्या काकांनी आणली आहे. छान आहे का परी? अशी चालवता का? नीट चालव ना, नीट चालव.
मैं बस जाऊंगी.
हां बस बस ना, मम्मीला सांग बसवायला.
अरे बाबा नहीं तो
बसली का? चालव आता, चालवून दाखव. मार पॅन्डल मार, पुढं पुढं मार पुढं. अरे वा व्हेरी गुड. चालव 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 लवकर, चालव जोरात चालव. मार पॅन्डल पुढं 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 मार ना पॅन्डल,
पुढा पुढा.
नहीं नहीं
मार पुढं. चालव चालव ना.
अरे वा, बेल पण आहे त्याला. अजून काय काय त्याला?
आपण ये बी.
काय काय?
ये.
आरसा पाहू दे, आरसा कसा आहे.
हा.
अरे वा, छान आहे का आरसा. अजून काय? हे पुढचं कशासाठी बरी?
ये ना असं बाजूला येते.
आणि याच्यात काय ठेवता?
हे दटणार बॉल होते.
काय ठेवता त्याच्यात?
बॉल.
बॉल ठेवता, खेळणी असं.
हा हा.
आणि पाणी बॉटल कुठे ठेवता?
पाणी वाटाणा डब्बात होता.
कुठे ठेवता दाखव मला.
हे या.
त्याच्यात ठेवता.
हा.
आणि टिफिन
टिफिन बॉल नाही इथे मागत होते.
मागे ठेवता, पुढेच ठेवता.
हा. पुढे होता इथे बोलले नाही.
हां हां, पुढेच ठेवता.
हा.
आणि मागे काय ठेवली तू अजून सायकलच्या तिथे?
हा.
ते मागे काय ठेवलं सायकलच्या?
सायकल ना ये.
काय ते?
ते ना असं बाहेर भेटला.
कोणती गाडी ती?
ते ना ना छोटी गाडी.
छोटी गाडी कोणी घेतली?
हा. मम्मी.
मम्मीनी.
हा.
अरे वा, छान आहे का?
मी काय बोलते?
आणि तू चालव सायकल, चालव पहिले जोरात चालव सायकल. हा I sir, चालव नको बरी, नको सायकल. चाल, चालव. पॅन्डल मार पुढं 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 मार, पुढं मार ना, पॅन्डल मार पुढं, मार पुढं, मार मार पुढं.
पुढं पुढं तेवढं आहे. ट्राय कर.
व्हेरी गुड, शाबाश.
तिला ते गोल नाही भेटत, फक्त एवढं परत माग
मागे घे आता सायकल, मागे घे.
मागं पॅन्डल घेतलं, मागं जात नाही.
चालव पुढे, चालव पुढे चालव.
बस
बघा कशी वळवते बघा परी सायकल. चालव परी सायकल चालव.
आपण हा मित्राला माचालय.
हां काय?
हा. हा मित्राला माचालयच ना मी.
मी नवीन सायकल घेतली म्हणा मित्रांनो. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नाही, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
देख केला. देख केला. हा.
Bye bye.